नमस्कार मंडळी, मी मोनिका. आज व्हिडिओ 10 मिनिटाचा पोस्ट करत आहे. 10 मिनटं आपल्याला खूप जास्तीचे वाटतात, परंतु हे केवळ 10 मिनिटात झालेलं काम नसून कित्येक रात्री आम्ही 11:30 ते 12सुद्धा आम्हाला झोपेला वाजलेले आहेत आणि जागरणसुद्धा अनेक रात्री झालेलं आहे.
खुल जा सिम सिम. पेंट्स आहे.
तर अशा पद्धतीनं ह्या काही मी क्लिप घेतलेल्या आहेत, ज्या गावी आल्यावर मी माझ्या घरी काही कामं केलेली आहेत त्याचा आहे.
काय वॉटर कलर आहे? दरवाजाला लावायचे त्याचे.
काही कामं तर मी एकटीनेच केली. तर त्याच्यात कुठली कुठली कामं आली ते सुरुवातीला सांगते.
काय एवढं दरवाजाला लावायचंय?
लाकडाचा दरवाजा आहे, त्याला मी वॉर्निश मारलं.
मग खराब होऊन जाईल आता, पावसाळा चालू होईल.
त्यानंतर लोखंडी गेट होतं, त्याला कलर केला. जिना होता लोखंडी, त्यालासुद्धा कलर केला. त्यानंतर खिडक्या ह्यासुद्धा जंग खात चालल्या होत्या, त्यामुळे त्यांनासुद्धा कलर करून घेतला.
याच्यावर बसायचं आहे का? याच्यावर नंबर
आणि एकटीने मी हे सगळे कामं केलेत.
हा असतं का नंबर? काय काय म्हणजे सँड.
आजूबाजूचे लोकं बघायचीत आणि ते सुद्धा मनातल्या मनात म्हणत असतील. आणि एक दोन स्त्रियांनी मला बोलूनसुद्धा दाखवलं की घरीच सगळं करून घेते की काय.
कर बरं.
तर आपल्याला जी कामं येतात ती आपण करावीत. आणि माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की आपल्याकडनं जेवढं होतं तेवढं आपण करायलाच हवं. प्रत्येक कामात पैशांचा अपव्यय हा आपण कशाला करायचा. त्यामुळे मग घरीच मी कलर वगैरे केला. आणि आता बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला स्वतः जमत नाहीत, त्याच्यासाठी कारागीरच लागतो. आणि कारागीर ज्या वेळेला त्यांच्या सोयीनुसार येतात, पण आपल्या सोयीनुसार कारागीर आणायला म्हणजे आपल्या वेळेत तो यायला पाहिजे, अशा वेळेला मग आपल्याला रात्री 11:30-12 ही वेळ होतेच. तर नवरा नोकरीला, तेही प्रायव्हेट, आणि कारागीर हा रात्रीच येणार. रविवारची सुट्टीसुद्धा अनेक वेळा मिळत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशीसुद्धा जर आपला नवरा कामाला गेला आणि तर त्या बाईची काय गंमत होत असेल. पण आता आपल्याला सवय करून घ्यावी लागते, कारण नवरा हा कोणासाठी कमवतो तर बायकोसाठी, मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठीच तो करत असतो सगळं. म्हणून मग हे गणित मला समजून चुकलं आहे आणि मग आता ते माझ्या मनात असं फिट्ट बसून गेलेलं आहे. म्हणून मग मला त्या गोष्टीचा त्रागा करावा असं वाटतच नाही. कधी कधी होतोय, कारण शेवटी मी सुद्धा माणूसच आहे. तर असो, त्या गोष्टी चालूच राहतील. पण ह्या अशा काही वस्तू आहेत ज्या प्रत्येक स्त्रीने समजून घ्यायलाच हव्या. इथं कारागीर आम्ही बोलवला होता. किचनमध्ये खूप गरमी होते, एक्झॉस्ट फॅन आम्हाला बसवायचा होता, कारण आजूबाजूला खिडक्या नाहीत किचनमध्ये. आणि जी वाफ असते, आपण कुठलाही स्वयंपाक करतो तर तो धूर जाणं बाहेर खूप महत्त्वाचं असतं, तर तो धूर निघायला जागाच नाही. त्यामुळे मग एक्झॉस्ट फॅन बसवायचं मी ठरवलं आणि त्यासाठी खिडकीची जी जागा आहे तेवढी मार्क करून त्या दादांनी ती फोडून काढली.
आता हा दरवाजा जो आहे त्याच्यातसुद्धा आम्हाला खूप अडचणी येत होत्या. दरवाजा लागतच नव्हता, अगदी जोरात त्याला ओढून म्हणजे धड असा आवाज यायचा आणि आजूबाजूतले 4 लोक गोळा होतील अशा पद्धतीनं तो आवाज होऊन मग तो दरवाजा लागायचा. मग अशा वेळी म्हटलं यालासुद्धा रिपेअर केलेलाच बरा. तर हे जे दादा आहेत तर ते दरवाजाचं सुद्धा काम करतात, कार्पेंटर आहेत ते. तर त्यांनी त्या दरवाजाला व्यवस्थित रिपेअर करून दिला. खालीसुद्धा तो लागत होता, तर खालीसुद्धा त्यांनी मशीनने, त्यांच्याकडे मशीन होतं तर त्याच्याने घासून घेतलं. अशी बरीचशी कामं छोटी छोटी आपल्याला दिसतात, पण ती करून घेतल्यावर आपल्याला खूप बरं वाटत असतं. आणि या प्रकारचे कामं करत असताना घरात धूळ आणि ज्यावेळेस त्या एक्झॉस्ट फॅनची खिडकी आम्ही फोडली, म्हणजे एक्झॉस्ट फॅनसाठी जागा केली, तर त्यावेळेस तर अक्षरशः वरती पडत्यांवर डबे ठेवलेले होते ते सुद्धा पूर्ण धुळीने माखलेत. आणि रात्री मी सगळे भांडे वगैरे धुतलेत, डबे तेवढे पडतीवरचे राहू दिलेले आहेत, पण किचनमधले सगळे A to Z भांडे मी बाहेर काढलेत. त्या दिवशी तर 12 वाजलेत. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे 6 वाजेला हे दादा आलेत आणि रात्री 12:30ला ते घरी गेलेलेत.
वेगळं मशीन राहतं डायरेक्ट.
आमच्याकडेच त्यांनी जेवण वगैरे केलं. आणि जेवणाची गंमत झाली अशी की 6 वाजेला ते येऊन बसलेले आहेत. मला काही माहिती नाही की या पद्धतीनं असं धूळ वगैरे एवढी घरात होऊन जाणार, पण गॅसवर सुद्धा संपूर्ण रेती, सिमेंट सगळं खाली पडलेलं आणि स्वयंपाक कशावर करायचा, तर मी त्या दिवशी चुलीवर अक्षरशः खिचडी टाकली, चुलीवर तिला शिजवली आणि मग ते दादांना जेवण करून हे त्यांना सोडायला तालुक्याच्या गावाला गेले होते. तर अशा पद्धतीने कधी कधी गमती जमती होत असतात, पण त्याच्यातून सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी ह्या समजून घ्याव्या लागतात आणि त्या पार पाडाव्या लागतात. आता बऱ्याचशा गोष्टी आम्ही केल्यात, पण प्रत्येक गोष्ट ही शूट होईल असं नाही, कारण आपल्याजवळ प्रत्येक वेळेला मोबाईल असतो असं नाही. आपण लगबगीत असतो, कामाची गडबड असते आणि त्यामुळे सुद्धा प्रत्येक गोष्ट ही शूट करता येते असं नाही.
हात नको लावशील
त्यामुळे मग माझ्या पद्धतीनं जेवढं जमलं त्या पद्धतीनं ह्या छोट्या छोट्या क्लिप घेतलेल्या आहेत. तुम्हालासुद्धा असे अनुभव नक्कीच आले असतील आणि त्यातून तुम्ही काय शिकलात हे नक्की कमेंट करून सांगा.
ते सर्व वरून धुवावं लागेल. तू काय करते? थांब ना जराशी, मी करेल ना. अरे पाणी थंड नाही राहिले तरी किती वेळ
दे बेटा.
ठेवावं लागतं ते डायरेक्ट कुठं काय लागलं यायला बरोबर आहे.
वरून धुवावं लागेल बेटा त्याला. वरून काम नाही एक तर आमचं.
पाळायचा का आडवा?
तुझे केस धुतले तू आज. वरून घे, वरून हे तिथून पाणी मार असं. ते मारले सिमेंट. नाही, तसं नाही, कुठं पाडशील तू सगळं. इकडे नाही, खाली उतर, खाली उतर. तू थोड्या वेळाने केलं जाईल ते. मी करेल ते थोड्या वेळाने. असा हात लावावा लागेल त्याला, धीरे धीरे पाणी जातं. मी इकडे नाही, खाली घे. तिथं नाही, तिथं नीचे इकडे बस. हे खाली सरक, खाली जा मग इकडं धुतली वही इकडे जा इकडे. ते नको करू.
हम्म.
मम्मी, ते लागेल. मम्मी, ते लागेल पाय.
ते निघाला का खाली?
नाही ना.
नाही.
येणार नाही.
तो काही काढू नका.
कोणी नव्हता. घरवाला होता ते. घरवाला होता. काय सांगते मग? हम्म. हा का? हम्म.
कोणी? हा. मी. हम्म. थोडंसं राहिले ना ते रोज ना. थोडंसं राहिले ते. मजा असत ना. हम्म. आलं.